नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV NEWS आपले स्वागत. Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातील भाजपची उमेदवारी डॉक्टर सुजय विखे यांना जाहीर होताच युतीच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी जल्लोष केला. Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाची भाजपची उमेदवारी डॉक्टर सुजय विखे यांना जाहीर होताच युतीच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी जल्लोष केला. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारीचे स्वागत केले. पहिल्याच यादीत डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे नाव आल्याने विखे समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.
भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस यांनी जो निर्णय घेतला हा निर्णय सर्व कार्यकर्त्यांना शिरोधार्य आहे. सुजय विखेंच्या पाठीमागे नगर शहरातली सर्व जनता ही ठामपणाने उभा राहील आणि सेना भाजपचे कार्यकर्ते हे पूर्णपणे अंग झटकून अंग मेहनतीने काम करतील आणि प्रचंड मतांनी विजयी करतील. वाडे लुटणारे किंवा नगर शहरामध्ये दरोडखोरी करणाऱ्या लोकांना कोणी स्थान देणार नाही.
आज एकवीस मार्च दोन हजार एकोणीस नगर दक्षिण लोकसभा अ, मतदारसंघाचे भाजपची यादी जाहीर झाल्यावर प्रथम यादीमध्येच डॉक्टर सुजय अ, दादा विखे पाटील यांचं नाव जाहीर झालेलं आहे. यांचं नाव जाहीर झाल्यानंतर फक्त नगर शहरात नाही तर नगर तालुका, श्रीगोंदा, पारनेर, कर्जत, जामखेड, श- अ, शेवगाव, पाथर्डी, राहुरी सर्व दक्षिण अ, लोकसभा मतदारसंघात एकदम आ- आनंद वातावरण झालेलं आहे. आणि दोन हजार चौदाची आपण जी मोदी लाट पाहिली ती लाट पुन्हा एकदा भाजपची ह्या निवडणुकीत देखील नगर दक्षिण आणि नगर उत्तरेत दिसणार आहेत. आमचे शिवसेना भाजप युतीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि नगरची जनता सुजय विखे यांना निवडून आणण्यासाठी व पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान अ, पंतप्रधान करण्यासाठी एकजुटीने काम करणार य- याची ग्वाही आम्ही सगळे सर्व कार्यकर्ते देत आहोत. आणि खास आम्ही बी जे पीचे जी सेंट्रल अ, इलेक्शन कमिटी अ, ची टीम आहे त्यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पहिल्याच आधी स्थान दिलं, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि एक एक तरुण म्हणून आम्हाला एकदम गर्व आहे की आमचा जो कॅन्डिडेट आहे भाजपचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यावर एकही गुन्हा गुन्हा नाही आणि शिवाय ते मराठी, हिंदी आणि इंग्लिश हे तिन्ही अ, भाषांवर त्यांची चांगली पकड आहे आणि पार्लमेंटमध्ये लोकसभेत नगरची नगरचे प्रश्न मांडण्यासाठी या तिन्ही भाषा भाषा असणं आवश्यक नाही, पण ये येणं फार गरजेचं आहे, कारण की तिथं आपला प्रतिनिधी आपलं मत मांडतो आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की डॉक्टर सुजय विखे पाटील हे योग्य उमेदवार आहेत लोकसभेसाठी जाण्यासाठी. आणि जे मागचे पाच दहा वर्षाची जी नगर दक्षिणेतली नाराजी होती मतदारांमध्ये ती निश्चित दूर झालेली आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की आता डॉक्टर सुजय विखे पाटील हे निवडून येणारच आहेत. फक्त एवढंच आहे की त्यांचं लीड किती आहे हाच प्रश्न सर्वजण विचार करतायत की लीड किती राहणार आहे. आणि नगर शहरातून आम्ही ग्वाही देतो एक लाखपेक्षा जास्त मतं डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आम्ही देणार इथून नगर शहरातून. ही काळ्या दगडावरची रेष आहे, कारण की नगर शहर हा शिवसेना भाजप युतीला मानणारा आहे आणि त्यामुळे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा विजय निश्चित आहे. आणि पुन्हा एकदा जे भाजप सरकारने जे काम केलेलं आहे पाच वर्षाचं त्याची पावती मतदार देणार आहोत अशी इच्छा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची व शिवसेना युतीची महाराष्ट्रातील आगामी सतराव्या लोकसभेसाठी जी मतदार म्हणजे उमेदवारांची जी यादी जाहीर झाली त्या यादीमध्ये एक सुसंस्कृत व शिक्षण आणि प्रोफेशनल असलेला उमेदवार माननीय मुख्यमंत्री यांनी आमच्या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन हा निर्णय आमच्याकरता जो घेतला आहे याकरता सर्व भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीचे कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये जोमाने काम करतील व डॉक्टर सुजय विखे हे प्रचंड मताधिक्याने या मतदारसंघात निवडून येतील अशी मी भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीच्या वतीने आपणास एक सर्व मतदारांना कळकळीचे एक मत देऊन जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढवून या मतदारसंघातील एक नवीन ऐतिहासिक विजय मिळवून द्यावा अशी मी सर्व मतदारांना भारतीय जनता पार्टी व शिवसेना युतीतर्फे ही एक विनंती करीत आहे.
प्रतिनिधी Aamir Sayyed, A T V news, Ahmednagar.